हाय फ्रेंड्स, आज आपण बघत आहोत कैरीची भाजी. मी दोन तोतापुरी कैरी घेतलेल्या आहेत. आपली लसूण जिऱ्याची पेस्ट टाकून झालेली आहे. तेल गरम झालं आहे आपलं. गुळाचा असं घेतलेला आहे थोडासा गुळ आपण, आणि आपल्याला हळद, जिरं, चटणी वगैरे असं लागणार आहे. तर आपण आलं लसूण जिऱ्याची पेस्ट टाकून परतून घेतलेली आहे दोन पळी तेल टाकून. आता त्यामध्ये आपण थोडंसं वरून जिरं घालूया, थोडीशी मोहरी, थोडीशी हळद, आणि तुम्हाला जर तिखट हवा असेल तर तुम्ही जास्त चटणी टाकू शकता.
हं. द्या.
हे सगळं चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ही कापलेली तोतापुरी कैरी घालणार आहोत.
जेवला की नाही?
ही भाजी खायलाही खूप छान लागते, गोड आणि आंबट अशी चव देते. लहान मुलंही तिला खाऊ शकतात. रोज जेवताना तोंडी लावायला एखादी भाजी असावी म्हणून हा उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय कराल.
झोपला. हा.
आता आपण कैरी छान परतून घेतली आहे. आता त्याच्यात आपण गूळ घालायचा आहे. गूळ चांगला वितळेपर्यंत हलवायचा आहे आपल्याला.
झोपायचं झोपायचं
जर तुम्हाला ही भाजी गोड करायची असेल तर तुम्ही थोडा जास्त गूळ घालू शकता, आणि जर आंबट गोड चव ठेवायची असेल तर गूळ थोड्याच प्रमाणात टाका.
झोपायचं
ही भाजी खूपच छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा पण एकदा घरी. वितळेपर्यंत आपल्याला हलवायचं आहे फुल गॅस करून. गूळ वितळला की त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर ना शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. आणि मग कैरी चांगली शिजली का नाही ते चेक करून बघायचं आहे. यामध्ये आपण आता थोडंसं मीठ घालत आहोत.
आता आपला गूळ बऱ्यापैकी वितळला आहे. आपल्याला हलवत राहायचं आहे. हे बघा, असं गुळाने पाणी सोडलं आहे, असं आपला गूळ वितळतोय. ही भाजी काय पंधरा ते वीस मिनिटात होऊन जाते, खायला खूप छान लागते. आता आपण याच्यात पाणी घालणार आहोत थोडंसं. तर परत एकदा हलवून घेऊया आपण. गूळ थोडा बारीक टाकायचा आहे कुटून, म्हणजे तो लवकर वितळतो. आता आपण याच्यात पाणी घालूया. कैरी शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागेल. मी साधारण एक गल्लास पाणी घातलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. भाजी शिजल्यानंतर चेक करून बघायची कैरी शिजली की नाही ते. भाजी थोडी घट्ट होऊन द्यायची आपल्याला, तिला घट्टपणा येतो गुळामुळं. आणि तुम्ही मग तिला तीन चार दिवसाची बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता, ती भाजी खराब होत नाही. आणि जेव्हा लागेल तेव्हा फ्रीजमधनं काढून गरम करून पण खाऊ शकता किंवा तसेही खाऊ शकता. ओके, आता आपण झाकण ठेवूया.